Mahasagar News.
पण एक गोष्ट दुर्दैवी आहे आणि माझ्यासाठी धक्कादायकच आहे की एखाद्या सिटी पक्षाचा विषय नाहीये. एक बघा, पक्ष पक्ष असतो, पण जेव्हा मंत्रालय असतं तेव्हा मुख्यमंत्री त्याचे अध्यक्ष असतात त्या पूर्णपणे त्या वास्तूचे, आणि मंत्री हा मंत्री असतो, मग नुसतं त्याला कॅटेगराईज तुम्ही पक्षात नाही करू शकत. पण ज्या पद्धतीने ही सगळी घटना झाली हे माझ्यासाठी धक्कादायक होतं. एसीबी कुणाला रिपोर्ट करतं? एसीबी हे रिपोर्ट करतं होम मिनिस्ट्री, करेक्ट? ज्या सहाव्या मजल्यावर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री बसतात, होम मिनिस्ट्री माननीय मुख्यमंत्र्यांकडे, त्या माननीय मुख्यमंत्री ज्या सहाव्या माळ्यावर बसतात त्या सहाव्या माळ्यावरच्या होम मिनिस्ट्रीनीच तिसऱ्या चौथ्या मजल्याच्या त्यांच्याच कॅबिनेटमधल्या त्यांच्याच मंत्र्याच्या इथे एसीबी जाणं हे धक्कादायक नाहीये का? मग ही कंप्लेंट केली कोणी? माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे याचं की जर तिथे कोणीतरी टिप ऑफ दिला ना, मग हा टिप ऑफ कोणी दिला? स्वतःच्याच मंत्र्याला, स्वतःच्या मंत्रालय, ज्या मंत्रालयाच्या बिल्डिंगचे अध्यक्ष राज्याचे तुम्ही आहात, डिपार्टमेंट तुमचं आहे, तुम्हीच स्वतःच्या मंत्र्यावर रेड करता. मग ह्यांना टिप ऑफ म्हणजे it's it's म्हणजे इंग्रजीमध्ये अंडर his nose, माननीय मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यासमोर त्या वास्तूमध्ये, ज्या वास्तूमध्ये तुम्ही बसता त्याच वास्तूमध्ये तुमच्या स्वतःच्याच मंत्र्याच्या विरोधात त्याचंच ऑफिस तुम्ही सील करता. म्हणजे जस्ट शॉकिंग.
ही कोल्ड वॉर आहे म्हणायचं सरकारमध्ये.
ते ना मला मला माहिती नाही, मला हे विश्वासच बसू शकत नाहीये. म्हणजे आपल्याच घरामध्ये आपण आपल्याच माणसावर रेड करणं, मग हा टिप ऑफ कोणी दिला आणि हे खरं आहे नाही खरं आहे ह्याची उत्तरं माझ्याकडे नाहीये.
तर अजित पवार यांच्या पक्षाच्या वतीनं कोणी बोलत नाहीये.
नवीन डीसीएम वरती प्रेशर टाकण्याचा प्रयत्न आहे का? नवीन
उपमुख्यमंत्र्यांवरती
अजित पवार यांच्या
डीसीएम वरती
सुनेत्रा पवारांवरती प्रेशर
पक्षाच्या वतीनं.
नवीन डीसीएम
एक एक
टाकण्यासाठी हे सगळं होत आहे.
नवीन नवीन डीसीएम वरती प्रेशर टाकण्याचा प्रयत्न आहे का?
जण विचारा, एक जण विचारा.
आताच ते रिसेंटली त्यांनी जस्ट आपला प- पदभार स्वीकारला.
हे ना, मी ह्या कुठल्याच प्रश्नाची उत्तरं देऊ शकत नाही, कारण मला वास्तव नाही माहिती आणि मी फक्त वास्तवतेवर बोलते. तुम्हाला माहितीये मी डेटा आणि माझ्याकडे वास्तव असेल तेवढंच बोलते. जेव्हा माहिती नाही तेव्हा मी प्रांजळपणे कबूल करते की मला माहिती नाही. पण धक्कादायक एक गोष्ट आहे, मी पुन्हा तेच बोलते की ज्या वास्तूमध्ये तुम्ही तुमचं ऑफिस हे मंत्रालय महाराष्ट्राचं, महाराष्ट्राची मायबाप जनता त्या मंत्रालयाकडे अपेक्षेने बघते की आम्हाला न्याय ही बिल्डिंग देईल. हे मायबाप सरकार आहे, मायबाप सरकारच जर स्वतःच्याच मंत्र्यावर या गोष्टी स्वतःच्याच वास्तूमध्ये, it is just shocking. म्हणजे मला अजूनच विश्वासच बसत नाही. आणि ते डिपार्टमेंट माननीय मुख्यमंत्र्यांकडे, माननीय मुख्यमंत्र्यांनीच स्वतःच्याच मंत्री, कारण का मी पुन्हा पुन्हा रिपीट करते की जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री असता तेव्हा तुम्ही पक्षाचे मुख्यमंत्री नसता, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री असता. मंत्री पक्षाचा नसतो, तुमच्या कॅबिनेट मधला तो मंत्री असतो. मग कसला हा पक्ष आणि तो पक्ष? Your a team. आपल्याच टीम मेंबरवर हे करणं आणि त्याचं ऑफिस सील करणं, आणि हे मला कुठून कळलंय? तुमच्या चॅनलवरनं कळलं.
याच्यावरती पक्षाकडनं कुठलीही ठाम भूमिका मांडली गेली नाही किंवा कोणी समोर आलं नाही असं वाटतं का?
दादांच्या वतीनं कोणी बोललेलं गेलेलं नाहीये.
कारण झिरवाळांना प्रोटेक्ट करताना कोणीही बघायला
पक्षाच्या वतीनं प्रफुल्ल
नाही,
मिळालेलं नाही.
पटेल असो.
ते नाही मला माहिती. आता त्यांच्या पक्षांनी पार्थला पण कुठे डिफेंड केलं, त्याच्यामुळे ते सोयीप्रमाणे, म्हणजे त्यांची डिफेन्स मेकॅनिझम काय आहे मला नाही माहिती बाबा.
Mahasagar News.